अय कारभारी, कारभारी कुठे? काय चाललंय तुमचं? होय, आईच्या भाकरी चालली होय आई. मग आज माऊली माऊली दुधू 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 तापवाच नाही होय, तापवून नाही कर की. होय आज तस नका भरू, तापवून भर. मामाची आई आली, आई बा किती खुश झाली या. आईला आईचा चेहरा पडला काय? होय का आई? ए आई नाही हा कुठला तवा मायसम बोला नसते अगदी.
चहा दिला का त्याला? दादाला चहा दिला?
मामाच्या आईला आणल्यापासून असंच आहे बघ. हा होय मामाची आई? माऊली माऊली बघा. ए आई, ए ए आई, आई बोला नाही, रुसली या. आई जाऊ का मामाच्याकडं? मामाच्या आई संग मामाच्याकडे जावा.
जा की निघ, पटकुरनी निघ,
अयो का ग, काय झालं ग एवढं मित्रायला?
तिकडच जा, तिकडच राह.
राहणार गेला का सांभाळले लागा त्यांनी पाच सहा वर्ष मला राहाय काय झालं? आईची माया दिली या त्या माऊलीनी. होय माऊली, माऊली काय चाललंय नक्की, काय चाललंय? तूप करताय
हम्म.
बघा. अरे लय जोरात देवपूजा देवपूजा चालली आहे.
म्हणजे द्यायचंय पाण्याचं.
हा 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 कसं काय आईचं म्हणजे काय झालंय? आबाकडे जातो आईचं. आज आबाची गाठ घेतली सकाळची बरं असती. चालू चालूच आहे म्हणलं, चालू असंच बन सगळं. आबा आबा हैक पांडुरंगा विठ्ठला रुक्माई वल्लभ रायाच्या वल्लभा महादेवा सतोबराया.
हं? महादेवा
<laughs> काय म्हणताय मग?
काय नाही ते मग काय नाही.
बघा आमचे आबा कसं काय आबांचं?
हं?
आबाच बिन काय आवाज नाही काय टेन्शन. काय म्हणताय मग आबा?
काय नाही निवड.
आता काय निवांत म्हणजे आता काय
निवड.
एकदम ठणठणीत.
हो.
काय झालं त्यांचा दम भरतोय अहो, है का नाही आबा? दम भरतोय ना?
होय होय.
हा काय होतंय चालायचं म्हणलं का हितवर जायचं म्हणलं तर दम भरतोय यांचा, त्यामुळे त्यांना बाहेर लय जात नाही तर दम भरतो. चालायचं नाही काय अडचण, हिथली इथं फिरतो तो पण दम भरतो त्यामुळे लय पळापळ करतो नाही का नाही?
हो.
पहिला आमचा आबा
हं?
लय डेंजर आहे का नाही? हा चला येऊ का मग?
हं.
हाय ना बरं?
हो.
हा चला आले वाले चला, काम लागलं. चला पांडुरंगा विठ्ठला रुक्मिणी पल्लभ रायाच्या वल्लभा. काय झालं माहितीये का स्वरा?
एकंदरीत काय महत्वाचं माहिती आहे का? एकंदरीत काय झालंय आता, एकंदरीत सकाळ सकाळ आता ऊन पडतं या, त्यामुळे मिरची अशा वाळ्या टाकतो या. आज बाजार भरायचा मिरच्याचा, संपलंय सगळी मटेरियल. होय कारभारी, मटेरियल संपलं या. आणि मटेरियल संपले त्यामुळे आता काय करतोय मी, सगळं भरणार आहे आता आज. म्हणजे एक दिवस आठ दिवसाचं सामान आहे का नाही, परत तिथनी पुढं आठ दिवसाचं असं करणार आहे. आता आठ आठ दिवसाचा बाजार भरतो. हे काय कारभारी बसली इथं का कारभारी माझी, का ग माझी कारभारी? तू तर बोलला का माझ्या संगटी?
काय बोल
अगं तू तर बोल माझ्या संगटी. होय ग?
झाली
ऐ अरे इकडे बघ की लागा, आय बी लागा लय बितरती या, तू बितर माझ्या.
मला काय
काय झालं आज तुम्हाला? काय काम दोघींना?
नाही काय
दोघीची भांडणं झाली नाहीत ना? असं होतं भांडणं झाले बी काय काय होतं बरं का तसं.
यो पिल्लू अयो पिल्लू कसं करते
कुठलं अला बघा तुम्हाला सांगतो, स्वा स्वामीने आमची स्वामीने आता पाच वर्ष पाच महिने, सॉरी पाच महिने झाली. <laughs> पाच महिन्याची आता होईल नऊ तारखेला, तुम्हाला दाखवतो. ह्या कांगा होती आणि पुढे सराय बघते हो का, चाललंय तिचा प्रयत्न चालत आहे, तिचा प्रयत्न चालत आहे, तिचा प्रयत्न सक्सेस होणार आता. काय स्वामिनी? आ काय स्वामिनी? ए स्वामिनी काय ग बाय? ऊ ऊ असली तर <laughs> काय ग? काय नाही. आता हे काय टाकली इथं टाकली तिला. जाऊ का? पाच महिन्याची मला वाटतंय ती एक दोन अडीच महिन्याची असतानाच मान उचलायची अशी, मान धरायची पूर्ण ही मान. आता बघा की आता ती पूर्ण टांगा पलटी होती हे का नाही? टांगा पलटी होती, टांगा पलटी होती. म्वा. काय म्हणती? हो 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 इकडं बघ की, हो मोबाईल मध्ये, हो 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 इकडे इकडे इकडे, हो इकडे इकडे हाय का? हो आ हो काय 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 हो चल आई तुम्हाला दाखवतो कालवा. होय दोघींची भांडणं.
धर की धरू लाग कोंबडी कोंबडी धरू लाग आणतो ते कापून ती गावात.
काय आईच्या र गावात कोंबडी धरायची वय.
धर की तिथं का नेमकं शिजायला जाणार गावात.
चला आता लागा ठणठण बोल लागली तुम्हाला. मगाश का तसं झालं ती बितारलेली असं दरबर. चल पकड.
धर
हा कुठली चल की
या एकच राहिली आता कोंबडी.
या या. आईले भारी बोल, मला बी शिकलो यायचं बघूनच शिकलो मी. हाय का नाही करा बरं. <laughs> काय झालं या आता?
राहू दे कापायची ती आणि तिथे कापून
कोण कापून अण्णा आणतो ते होय. ते काय अण्णा निघाल, अण्णा लगेच टाईट होत होतं. अण्णाचा अण्णाचा काय नाद करायचा अण्णा आमचं. अरे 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 कुठं गेली कोंबड्याच नाही त्या, कोंबड्या झाल्या फरार. आणखी इकडं मला तर कळत कुठले ती, बघू आपण कुठले ती बरं का. आता कुठले आहे कुठली, आम्ही नाही घरी कापत बरं का. ती मुसलमानच्या हातने मी त्यांच्या हातनेच आपण कापतो, आपल्या हातून कधी कापत नाही आपण. हा येऊ द्या कुठले. खोड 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 कुठं नाही आली ही वय ही वय आली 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 हो का ही आली कुठची का पलीकडची खालची वय तो खाली आहे. तो तो गेली आत आत जाऊन द्या शेड मध्ये. इकडे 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 इकडे
जाऊन द्या.
अक्षय अच्छा अच्छा कोंबडी कोंबडी आण कोंबडी आण की मागची दिसा नाही बी होई.
ही जरा की आधी.
<laughs> आई ले जरा गेली हो, काय गेली. <laughs>